काही दिवसांनी कोर्टाच्या माध्यमातून GR रद्द होणार. बरेच जण कोर्टात गेले, बरेच जण गेले, GR रद्द होणार. GR रद्द झाल्या झाल्या भाजपच्या ओबीसी सेलचे कार्यकर्ते चौकात चौकात फटाकडे वाजणार. GR रद्द झाला, आता ओबीसीला न्याय झाला, ओबीसीचा विजय झाला. आणि आपली ओबीसी बलिदान हो आवाज
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लक्ष्मण हाके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वाघमारे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व ओबीसी सर्व, ओबीसी एकजुटीचं
एक एक पर्व ओबीसी सर्व, जो ओबीसी हित की बात करेगा वही राज करेगा. लक्ष्मण हाके सर आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. नवनाथ बाबा आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. भोसीकर साहब आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
नाही, असेही काही महान लोक मला भेटले, कारण आमचे साहेब सांगायले की धक्का पोहोचला, लोक मला भेटले. आता मी स्वतः LLB LLM आहे आणि 2 वेळा UPSC pass आहे. वाटतं याच्यावर केसेस आहेत, जेलमध्ये जाते. मी सैनिक स्कूल साताऱ्याचा विद्यार्थी आहे आणि एक पुस्तक तुम्हाला माहीत असेल, महेंद्र बी आमचा काही येडा गबाळा माणूस नाही. आता सांगायचं तात्पर्य मला एकच आहे की आम्ही तुमच्यातली माणसं नाही. मी खासदार केलं दोनदा उभं राहिलो, पण मला एक सांगितलं होईल जेव्हा लागेल नंबर खासदार किती याच्या बापाला पुसलेली आहे विषय आहे. मला एकच सांगायचं की आता बरेच मराठा मित्र आहेत, त्या आंदोलनामध्ये सुद्धा जरांगे पाटलासोबत असणाऱ्या कोर कमिटीतले सुद्धा मित्र आहेत. त्यांनी मी लाईव्ह सांगितलं, मी कुठंच असं लपून बोलत नाही, जे आहे ते मीडिया. अजून जर डोक्यात असेल कोणाच्या तर मला प्रश्न विचारा, मी तो उत्तर देऊन जातो. मग तुम्ही तिथवर गेलेत म्हणता या येऊ येऊ. आज हदगावमधील प्रमुख ओबीसीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. सर्व विविध समाज घटकातून सगळे ओबीसीच्या प्रतिनिधी त्या ठिकाणी आलेले होते आणि ह्या बैठकीमध्ये आमचा पूर्ण व्यापक असा निर्णय झालेला आहे. हदगावमध्ये आम्ही अगदी तालुका तालुका सर्कल सर्कल वाईज ओबीसीच्या समन्वय समिती अगदी गाव पातळी पण बनवणार आहोत. त्याचबरोबर उद्या जे 17 तारखेला पालकमंत्र्यांना नांदेडच्या आम्ही जे घेराव घालणार आहोत त्यासाठी सुद्धा हदगावमधून त्या ठिकाणी आमचे सर्व बांधव तिथे येणार आहेत नांदेडला. त्याचबरोबर आमचा कळमनुरीला सुद्धा मोर्चा आहे, तिथं सुद्धा सगळे बांधव जाण्याच्या संदर्भात सगळा तोही निर्णय झाला. आणि आम्हाला या ठिकाणी एकच म्हणायचं आपल्या माध्यमातून की या जे आघाडी फडणवीस सरकारने आम्हाला फार मोठा फसवणूक केली आहे ओबीसींची, ओबीसींच्या मतावर फडणवीस सरकार निवडून आलं आणि आम्हाला ओबीसीच्या लोकांना असं वाटलं की फडणवीस ओबीसीच्या हिताचं संरक्षण करतील, पण त्या ठिकाणी ओबीसीच्या जीवावर निवडून आलेल्या फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार सरकारने त्या ठिकाणी ओबीसीच्या पाठीमध्ये खंजर खुपसलेला आहे. त्या ठिकाणी सरसकट आरक्षण त्या ठिकाणी त्यांनी मराठा समाजाला दिलेलं आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नव्हता, त्यांना 10, 20, 30% द्यावं असं आमचं म्हणणं होतं, पण ते ओबीसीमधून देऊ नये असं आमची भूमिका होती. पण त्यांनी ओबीसीमधून सुद्धा दिलं आणि बाकी त्यांना इकडलं सुद्धा बाकी EWS असेल, SEBC असेल, तेही दिलं. पण हे सगळं भयानक असं अत्याचार, एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजावर पूर्णपणे अन्याय, अशा प्रकारचा सरकारनं निर्णय घेतलेला आहे. आम्ही या सरकारच्या निर्णयाच्या विरोधात आहोत. सरकारला येणाऱ्या काळात याची किंमत मोजावी लागेल. पूर्ण ओबीसी ताकदीनिशी सरकारला ह्या निर्णयाच्या विरोधात आहेत, त्या GRच्या विरोधात आहेत, 58 लाख सर्टिफिकेट ओबीसीमध्ये घुसवण्याच्या विरोधात आहेत. म्हणून ताकदीनिशी येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये नांदेड जिल्ह्याच्या प्रचंड भव्य मोर्चा होणार आहे. त्याचबरोबर नांदेडला सुद्धा 5 लाख ओबीसी बांधवांचा मोर्चा त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सरकारने आता आमची, तुम्ही आम्हाला धक्का दिला नाही म्हणता, पण तुम्ही आम्हाला धक्का दिला, आता ओबीसी सरकारला धक्का देणार.
ओके.